नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
<laughs> स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा. आज आम्ही जातोय चिंचखरीमध्ये, सगळ्या आमचे मित्र लोक आहेत, त्यांचं नाटक आहे झिलग्यांची खोली, ती बघायला. आणि आता मी आहे चित्राताईच्या घरी आणि हा आहे रियांश. हाय. ही आपली छोटी पिल्लू. पिल्लूचं नाव काय?
चिन्मयी.
<laughs> पिल्लूचं नावच विसरले मी. म्हणून चिन्मयी चिन्मयी. आणि तिकडे ताई आहे, नंतर दाखवते. तर आम्ही आता करतोय माझ्या मोबाईलला काहीतरी वेगळं युनिक करतोय. तर चिन्मयीने तिचे सगळे जे क्लिप होते त्याच्यामधली ही बाहुल्या काढल्या आहेत या सगळ्या, आणि आता आमच्या मोबाईलला आम्ही चिकटवणार मोबाईलच्या कव्हरला.
नमस्कार मंडळी, नमस्कार. आम्ही आता तुम्हाला दाखवत आहेत आमच्या श्रेया दीदीच्या मोबाईलच्या कव्हरला काय करत आहोत ते. मम्मी हे बघा. आणि तुम्हाला मी आमचा चारू दाखवत आहे, म्हणजेच आमची चार्ली. ही बघा कशी झोपलेली आहे ते. आणि शेपूट बघा, तिचे कान बघा, ती कशी आहे ती बघा. तिचा जेवलेला भात ती खात नाही आहे आणि मांजरांकडे लक्ष देते, तिच्या मांजरांच्या जेवणाकडे लक्ष देते, स्वतःच खात नाही. दिलेलं आहे ते मांजरांपेक्षा पण भरपूर दिलेलं आहे तिला खायला, पण ती खातच नाहीये. बघूया आता तिची गंमत करते. बघा बघा कशी करत आहे ती, बघा ती बघा ती बघा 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 ती कशी झालेली आहे ती बघा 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 ते बघा.
फ्रेंड, आता माझी ताई कव्हरला डिझाईन करते, ते आपण बघूया.
आता बॅक.
हे बघा, आणि ताईने असं बनवलंय. आणि बघा रियांश आणि ही ताई दोघं जण असं मिळून करतायत. आता बघूया कसं होतंय. मी ह्या ज्या बाहुल्या दिसतात ना त्या सगळ्या मी लावल्यात आणि स्टार हे रियांश आणि ताईने मिळून लावल्यात. ही बघा, हा आमचा रियांश आणि ही ताई. ताई तुझं
चिकटलं बोट चिकटलं.
ताईचा चेहरा बघा कशा प्रकारे झालाय. आणि हा रियांश. वाव.
चला चला, माझं काम अर्ध पूर्ण झालं आहे. आता ह्याच्यानंतर आम्ही जेवायला घेतोय. ते ताईने पटापट आम्हाला भात बनवला आहे, मसाले भात, पुलाव भात, काय बोलू ह्याला, फ्राईड राईस. फ्राईड राईस बनवला आहे, तो खायला बसतोय. मम्मी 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 नको, मला भीती वाटते, नको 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 नको. ए ये बाई, म्हणजे ये इकडे ये चार्ली, आम्ही चालले घरी.
तर आता पेटपूजा झालेली आहे. ताईने आम्हाला पोटभर जेवायला दिलं आहे. काल काजूची भाजी पण दिली होती, ती पण खाऊन झाली आहे. आणि आता थोड्या वेळात आम्ही निघू चिंचखरीसाठी. टाळा! तर आम्ही निघालो. चला, तुम्ही पण या झिलग्यांची कोळी, ते काय ते झिलग्यांची खोली बघायला. <laughs> लिटर ऑइलच्या डब्यावर 1 लिटर पेट्रोल फ्री, मस्त. तर आम्ही पंपावरती आलोय पेट्रोल भरायला. आमचा रियांश लई मस्ती करतोय, लई मस्ती करतोय.
आम्ही आता या पेट्रोल पंपातून निघालेलो आहोत आणि आम्ही आता जात आहोत नाचणे रोडला. Bye bye.
भाऊजीनी माझी गाडी घेतली आहे, ॲक्सेस 125. ती पहिल्यांदाच तुम्ही बघू शकता, कारण नेहमी मी त्या गाडीवर असते, मला गाडी दाखवता येत नाही माझी.
आज तुम्ही प्रत्यक्षात गाडी बघू शकता. ही बघा, बघा कशी दिसत आहे ती. आणि आम्ही निघालेलो आहोत चिंचखरीला. Bye bye. आम्ही पोहोचल्यावर तुम्हाला.
तर आम्ही आता आलोय इथे, पोहोचलोय चिंचखरीला झिलग्यांची खोली बघायला आणि सुरुवात होईल.
धमाल कॉमेडी नाटक.
आमचा सौरभ, विनय, सौरभ.
झिलग्यांची खोली. झिलग्यांची खोली आता.
आणि ह्या त्यांच्या नटी, या हिरोईनी.
पहिली वाडी नाही नाही नावात पहिली वाडी.
वरनाच घ्या, खाली आणू नकोस.
छावा पिक्चर आपटलो ना म्हणून खंयसर इलो. हो.
आता तुम्ही सांगता म्हणून
बघ, बघ, बघ.
अगे बाय, ह्यो पण उपयोग अंदर.
तांबडी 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 तांबडी. वैभव.
किती काय काय माहिती, घेऊन ये, घेऊन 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 घेऊन. मामा, तुम्ही किती केला हा? मीटिंग
वर असा. अरे, खयसून खयसून कधी
हा, जोडा. बा.
सगळ्या घडामोडींना व्यवस्थित कर रे महाराजा.
हा बघा दादा मेकअप करतोय.
वेद विजय बोरकर, वेद विजय बोरकर यांच्याकडून 500 रुपये देणगी आले. आमचं नाट्य आपला आभार आहे, धन्यवाद. काही क्षणातच आम्ही या ठिकाणी लगेचच दुसरा आणि अंतिम अंक या ठिकाणी सुरू करतोय. आपली साथ असू द्या.
तुझं नाव काय?
लांब दूर.
बबान.
काय रे?
तुझं नाव काय?
तुमचं नाव काय?
चला लगेच लगेच लगेच.
चला लगेच आता नाटक सुरू होतंय. बाय बाय. मी ओरडत होते काल, माहिती का? Bye bye. ताई आलेली आहे कणसा घेऊन.
हाय.
मक्याची कणस. येस.
ताई, कणस संपली.
चला नाटक झालं, चला.
छान करते.
ए बाळा, कणस.
देवळाच्या रांगेत काय भानगडी केला? भानगड करतोय? भानगड केलं काय? मग सेतुपती खेळल्यानं आता काय प्रकरण असा विचार.
चाय प्यायला या मित्रांनो. सगळ्यांनी छान छान केलं. ट्विस्ट नाही काय होता, ओनली ह्याचं लग्न व्हायचं होतं, बाकी सगळ्यांची झाली.
मला पुरीच नाही भेटत, कुठं पण नाही भेटत, लग्न कुठं पण नाही भेटत, नाटकात पण नाही भेटत.
तू उशिरा येतोस, तू उशिरा येतोस, उशिरा येतोस तू. ती येऊन गेली, ती येऊन गेली फक्त. वैभव, कसं वाटलं तुम्हाला नाटक करून?
हॅलो एव्हरीबॉडी. आम्हाला छान वाटलं, तुम्हाला बघून कसं वाटलं आम्हाला?
आम्हाला बघून जाम भारी वाटलं. एक नंबर मजा केली आम्ही शेवटपर्यंत.
धन्यवाद धन्यवाद. माझा रोल आवडला काय?
कान पाट्या खरंच मला. हा विनय आहे, विनयने सगळं म्युझिक दिलं या गाण्याचं, गाण्याचं नाही नाटकाचं. मी काय बोलते, माझं माझंच समज. म्युझिकचंच काम चालू आहे त्याचं, काहीतरी विचित्रच बोलत असते.
तर आजचं आमचं नाटक कसं झालं थोडक्यात जरा आम्हाला.
अरे जाम भारी खूप झालं तो ह्यांचं नाटक आणि विनयने म्युझिक दिलंय त्याचं, संदेश दादानी डायरेक्शन केलं.
त्यांना आम्हाला विचार.
खूप छान सेट होता आणि सगळ्यांनी खूप छान काम केलं.
धन्यवाद, धन्यवाद.
हसत होतो मेलो हसून हसून. आमच्या डोक्यावरती धावला पडतायत आमचं लक्ष नाही, आमच्या खाली मुंग्या चावतात आमचं लक्ष नाही. आम्ही
हे तुम्हा दोघांना कसं वाटलं?
आम्हाला मस्त वाटलं.
तिकडे नको जाऊ,
इकडे येऊन बोल.
खूप भारी.
कसं वाटलं सांग.
मस्त वाटलं.
वाटलं?
तुझा रोल तर भरपूर मस्त वाटला.
हा मग सोड सुन काय
माझा रोल?
तुझा रोलच कुठे होता?
मेन होता.
त्याच्यामुळे सगळं झालं आमचं.
तुझा रोल तर
योग्या
अरे
ए,
होय ना,
thank you.
संदेश दादाला घे, संदेश दादा.
वा वा वा.
संदेश दादा, कम टू ब्लॉक.
इकडे जरा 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 इकडे इकडे पाठी या साईडला
संदेश दादा, संदेश दादा, इकडे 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 या.
इकडे इकडे. हे संदेश दादा आहेत, ह्यांनीच नाटक लिहिलं म्हणजे
संदेश होता.
नाही, डायरेक्ट केलंय,
बसवलं.
बसवलं, डायरेक्शन संदेश दादांनी
डायरेक्शन केलंय, डायरेक्शन संदेश दादांनी केलंय आणि ते रोल सुद्धा करतायत दादांचा.
आणि खूप छान केला, मस्त केला दादा.
धन्यवाद.
काही या बल्बच्या लाईटने मी जळून नको जाऊ. तर फायनली नाटक बघून झालेलं आहे. आजचा दिवस माझा खूप छान होता. ताईचा पुलाव भात,
पुलाव भात ना तर फ्राईड राईस आहे.
फ्राईड राईस जो माझ्यासारखी मूर्ख माणसं त्यांना फोडणीचा भात पण बोलू शकते असे आहे ते.
<laughs>
आणि काय झालं, आज मी एक इंटरव्ह्यू दिला आहे, इंटरव्ह्यू नाही सॉरी, आज मी एक ऑडिशन दिलं आहे. मी काय बोलते माझं मलाच नाही समजत. इंटरव्ह्यूला ऑडिशन, ऑडिशन आहे ते वेबसिरीजचं.
आजची रात्र बेकार होती.
<laughs>
<laughs> हे सगळ्याचे परिणाम त्याच्यावरती आलेले आहेत आणि तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता सध्या श्रेयाचं काय चाललंय. वेगळं सांगायला नको तुम्हाला.
झपाटलोय, भास होत आहे मला कुठून काय येतोय काय येतच नाही.
अमावस्या नाही आहे ना, जरा एकदा कॅलेंडर स्वतः तुम्ही चेक करा.
आणि नाटक मध्येच सुरू असताना लाईट गेला आणि जेव्हा ह्यांनी गाराणं घातलं ना तेव्हा लाईट परत आला. कसं काय? बरं ठीक आहे, चला माझा व्लॉग मी एंड करते आणि असं सपोर्ट करत राहा आणि सबस्क्राईब करा चॅनलला अजून ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी, आणि शेअर करा, कमेंट करा तुम्हाला आवडलं असेल, जो कोणी आवडलं असेल त्यांनी कमेंट करा, लाईक करा.
कोण ते अजून एक ग्लास पुढे. लाईक पण करा, मी दिसत नाही काय?
दिसतंय.
आणि हा चहा गरमागरम, 2:30 वाजलेले आहेत, चहाला मी नाही म्हणणार नाही.
आणि गरमागरम चहा प्या. चलो bye, good night.
Bye bye, good night.
जाऊ ना इकडे.
गाडी आली, गाडी आली. चला आमची गाडी आली, आम्ही निघालो.